नमस्कार. यंदा येणाऱ्या रविवारी सहा जुलैला आषाढी एकादशीला सर्वांनी आपलं मी आजच्या व्हिडिओमध्ये जो मंत्र सांगणार आहे तो पठण करावायचा आहे. किमान एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. अतिशय सोपा असा हा विष्णू मंत्र आहे. यामुळे पांडुरंगाची कृपा आपल्यावरती नक्की होईल आणि एकादशीला आपण उपवासाबरोबरच या मंत्रा मंत्र म्हटल्याने आपल्या जीवनात सुखसमृद्धी तसेच सकारात्मकता नक्की येईल. तर कोणता मंत्र आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर व्हिजिट द्या, तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. यंदा रविवारी म्हणजे सहा जुलैला ashadhi ekadashi आहे. या दिवशी पंढरपूरमध्ये अगदी यात्राच भरली आहे. विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जगभरातील कोपऱ्याकोपऱ्यातून लोक जमा होतात आणि विठ्ठरायाचे दर्शन घेतात. ashadhi ekadashi ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. हिला देवशयनी एकादशी असे देखील म्हटले जाते. या एकादशीला पासून विष्णुदेव निद्रिस्त होतात आणि पुढे चार महिने म्हणजेच कार्तिकी एकादशीपर्यंत हे चार महिने विष्णुदेव निद्रिस्त असतात आणि भगवान शंकरांना सृष्टीचा कारभार सोपवला जातो असे मानले जाते. तर या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशी आपण विष्णूंचा आवडता मंत्र म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. शक्य असल्यास त्याच्या अकरा माळी जप केला तरी चालेल आणि मनापासून बाकी आपल्याला विष्णू सहस्रनाम जरी येत नसेल तरी या मंत्राचा जप नक्की करावायचा आहे. तुम्हाला विठुरायाचे आशीर्वाद नक्की प्राप्त होतील, तसेच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर कायम राहील आणि तुमची मनोकामना देखील पूर्ण करण्यास मदत होईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.